नमस्कार मंडळी, सुरुवात करूया आजच्या कथेला. आमच्या लग्नाला 2 दिवस झाले होते. घरात सासू सासरे, माझी छोटी नणंद आणि माझा नवरा असा त्यांचा परिवार होता. लग्न पार पडले होते. घरातले पाहुणे मंडळी आपल्या घरी गेली होती. पण सासूबाईंनी सांगितलं होतं, सत्यनारायणाची पूजा आणि देव केल्याशिवाय तुम्ही दोघांनी एकत्र यायचं नाही. पण माझं रूप इतकं देखणं होतं, कोणीही माझ्याकडे एकटक लावून बघत होतं आणि माझ्या नवऱ्याला कधी आम्ही एकत्र येतोय याची भूक होती. पण मी सुंदर असल्यामुळे सगळे लोक एकटक लावून माझ्याकडे बघत आणि ते माझ्या नवऱ्याला सहन होत नसे. माझा चुलत दीर माझ्यासोबत मस्करीत बोलत होता, पण माझ्या नवऱ्याला तेही आवडत नव्हते. प्रत्येक माणूस माझ्या चेहऱ्याकडे बघत होता आणि याचा दोष माझा नवरा मलाच देत होता. एखाद्याने माझ्याकडे बघितले याच्यात काय माझा दोष होता? पण माझा नवरा माझ्यावरचा राग काढत होता. तू सारखं बाहेर निघत जाऊ नकोस, कोणासोबत जास्त बोलत जाऊ नकोस. पण हे वागणं मला खूप विचित्र वाटत होतं. मला वाटत होतं पुढे चालून हा असं वागणार नाही, पण पुढे चालूनसुद्धा त्याचं काही वागणं बदललं नाही. मी घरात राहून बोर होत होते, कोणासोबत बोलायचं पण नाही. आता मात्र मला ह्या गोष्टीचा त्रास होऊ लागला होता. माझा नवरा बाहेर गेल्यावर मग मी शेजाऱ्यांशी बोलत होते. माझ्या चुलत दिराशी गप्पा मारत बसत होते. तसा तो चांगला होता, मला कधीही वाईट नजरेने बघितलं नाही. पण काय माहीत माझ्या नवऱ्याला असं त्याच्यात काय वाईट दिसत होतं. माझा नवरा हमेशा मला त्याच्यापासून दूर राहायला सांगत होता. म्हणून ते गेल्यावर मी त्यांच्याशी गप्पा मारत होते, कारण घरात दुसरे कोणीच नव्हते. सासू सासरे, सासू त्यांच्या म्हाताऱ्या बायकांजाऊन गप्पा मारत होती आणि सासरे हमेशा झोपून राहत होते आणि माझी नणद कॉलेजला असते. एके दिवशी असेच माझा दीर आणि मी गप्पा मारत होतो आणि तेवढ्यात माझा नवरा आला. मला वाटले त्याला वाईट वाटलं म्हणून मी पळत घरात आले, पण त्याने वेगळाच अर्थ काढला. त्याने नको तो संशय मनात पाडला आणि मला म्हणाला, हो मला माहीत आहे ना तुला तो आवडत असेल, त्याच्याशी गप्पा मारायला तुला आवडते म्हटल्यावर तुमच्या दोघात असं काहीतरी असेल. खूप वेळा सांगितलं मी कुठल्याही माणसाशी गप्पा मारू नकोस. त्याच्यावर मला खूप राग आला. आतापर्यंत मी सगळं ऐकून घेत होते, पण आता मला राग अनावर झाला होता आणि मीही मोठ्या आवाजात बोलले, तुम्ही जे काही बोलतात ते सगळं माझ्या सोचण्याच्या बाहेर आहे. मी कधी विचारही करू शकत नाही अशा गोष्टींचा. अशा गोष्टी तुम्ही तुमच्या मनात बाळगताय. खूप दुःख होते. स्वतःचा नवरा स्वतःच्या बायकोविषयी असं बोलतो आणि इथून मागेसुद्धा तुम्ही मला असेच टॉर्चर करत होता. लोक माझ्याकडे बघतात त्याला मी काय करणार? तुम्ही मला का दोषी ठरवताय? असं म्हटल्यावर त्याला खूप राग आला. रागाच्या भरात तो म्हणाला, तुझ्या सुंदरतेकडे लोक बघतात ना, मला ते सहन होत नाही.
तुझी सुंदरता कायमची मी लपवून टाकतो. तेव्हा टेबलवर ठेवलेल्या काचाची बाटली भिंतीवर फोडून त्या काचेने माझ्या चेहऱ्यावर नको तेवढे घाव केले. इतके घाव केले होते की त्याने माझी ओळख बुजून टाकली होती. मी जेव्हा आरशात पाहिले तेव्हा मी स्वतःला सुद्धा ओळखू शकले नाही. कालांतराने ते घाव बुजून गेले, पण ते निशाण मात्र तसेच होते. आणि पुढे चालून माझ्या नवऱ्याला मी नकोशी वाटायला लागले. माझ्या नवऱ्याला मी आवडेनाशी झाले. जो नवरा सुंदरतेपासून मला लपून ठेवत होता तोच नवरा आज सुंदर बायकोच्या शोधात आहे. आणि ही सुंदरता माझ्यासाठी श्राप होऊन बसली होती. या सुंदरतेने माझे आयुष्य बर्बाद केले होते. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.